जळगावातील शासकीय कर्मचाऱ्यांचा बेमुदत संप, जिल्हा परिषद कार्यालयासमोर घोषणाबाजी. अकोल्यातल्या राज्य शासकीय कर्मचाऱ्यांनीही उपसलं आंदोलनाचं हत्यार, नुकसानीचे पंचनामे, शेतकऱ्यांना मदत मिळण्याची प्रक्रिया रखडणार. जुन्या पेन्शनच्या मागणीसाठी हिंगोलीतल्या सरकारी कर्मचाऱ्यांचा आक्रमक पवित्रा, काम बंद आंदोलनाला कर्मचाऱ्यांचा मोठा प्रतिसाद. जुन्या पेन्शन योजनेसाठी वरळीतल्या राज्य सरकारी कर्मचारी बेमुदत संपावर सरकारच्या सर्वच आस्थापनांची कामं ठप्प. जुन्या पेन्शनसह विविध मागण्यांसाठी वाशिममधल्या सरकारी कर्मचाऱ्यांचं काम बंद आंदोलन, जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. सांगलीच्या आरटीओ कार्यालयात रिक्षा संघटनेचं अनोखं आंदोलन, भीक मागून आरटीओ अधिकाऱ्यांविरोधात संताप व्यक्त. जुन्या पेन्शनसाठी रत्नागिरीतल्या सरकारी कर्मचारी आजपासून बेमुदत संपावर, हजारो कर्मचारी संपात सहभागी. परभणी जुन्या पेन्शन योजनेसाठी सरकारी कर्मचाऱ्यांचं काम बंद आंदोलन, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार घोषणाबाजी. सोलापुरातल्या राज्य सरकारी कर्मचारी बेमुदत संपावर बावीस हजार कर्मचाऱ्यांचं थाळीनाद आंदोलन. जुनी पेन्शन लागू करण्याच्या मागणीसाठी सिंधुदुर्गातले कर्मचारी संपावर जिल्ह्यातल्या सतरा हजार कर्मचाऱ्यांचा सहभाग. जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी सांगली जिल्ह्यातल्या जी एस टी कर्मचाऱ्यांचे निदर्शनं, काम बंद आंदोलन करत निदर्शनं. पालघरमधील साडेबारा हजार सरकारी कर्मचारी संपावर, संपामुळे सामान्य नागरिकांची कामं खोळंबली. जुनी पेन्शन योजना लागू करा या मागणीसाठी धाराशिव जिल्ह्यातल्या आरोग्य कर्मचारी संपावर, संपाचा आरोग्य व्यवस्थेवर मोठा परिणाम. जळगाव जिल्ह्यात तीन मंत्री, पंधरा आमदार, दोन खासदार असताना शेतकरी केळी पीक विम्यापासून वंचित, संतप्त शेतकऱ्यांचा तीव्र आंदोलनाचा इशारा. साताऱ्याच्या वाईमध्ये माल वाहतूक करणाऱ्या ट्रकला भीषण आग, ट्रकमधील संपूर्ण माल जळून खाक. परभणी तालुक्यातल्या किनोळात मुलाचा डेंग्यूमुळे मृत्यू, गावात भीतीचं वातावरण. सांगली जिल्ह्यातल्या आटपाडीमध्ये ओबीसींच्या मागण्यांसह पडळकरांवर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ भव्य मोर्चा, पडळकर आणि भुजबळांच्या पोस्टरला दुग्धाभिषेक. बीड जिल्ह्यात एक महिन्यानंतर दुष्काळाची परिस्थिती गंभीर, केंद्रीय पथकानं दिली कबुली.